मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आज आलेलो आपण तहसीलमध्ये. तहसीलमध्ये आज आपण विचारणार आहे की हयातीचा दाखला लागणार की नाही लागणार. तुम्ही बघू शकता, आता आपण तहसीलमध्ये जाण-, जाणार आहे. एकूण रस्ता आहे, तुम्ही बघू शकता तहसीलमध्येच जात आहे आता आपण. जे तुमच्या मनात असेल हयातीचा दाखला द्यायचा की नाही द्यायचा, आता तुम्ही बघू शकता, आपण तिथे जाऊनच विचारू शकतो. बघा तुम्ही, आता आलेलो आपण अमरावती तहसीलमध्ये. बघू शकता, इकडे आलेलो आहे आपण संजय गांधी निराधार योजना ऑफिसमध्ये. बघू शकता, आता आता जाणार आहे आपण ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये आलेलो आहे आपण. मित्रांनो, आता सर डॉक्युमेंट काय काय लागणार? ते हयातीचा दाखला, दिव्यांग. बघू शकता मित्रांनो, आता एवढे डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे. आणि हे साहेब आहे, इथे पूर्ण तपासणी होणार आहे. आणि ज्यांचे आधार कार्ड लिंक नसेल, अपडेट नसेल, त्यांनी आधार कार्ड अपडेट करून घ्यावे. आणि बघू शकता तुम्ही, ते सर्व सांगितले आहे. सगळ्या दिव्यांगांना आणि संजय गांधी निराधार योजना यांना लाभ असेल त्यांनी अपडेट, अपडेट करून घ्यावे. बघू शकता मित्रांनो, यांनी आता सर्व आपल्याला सांगितलेलं आहे. संजय गांधी निराधार योजना ऑफिस आहे. डॉक्युमेंट जमा केलेले आहे, आधार कार्ड लावलेलं आहे, आधार कार्ड नंतर डिसेबिलिटी प्रमाणपत्र लावले आहे, त्यानंतर बँकेचे पासबुक लावलेले आहे. आता हे डॉक्युमेंट घेऊ आपण, आता जाणार आहे ऑफिसमध्ये. तर चला ऑफिसमध्ये जाऊ आपण. ऑफिसमध्ये आलेलो आहे आपण, आता बघा, बघू शकता तुम्ही.
दादा, इलेक्शन कार्ड कुठे तुझं? आले नाही, तिकडून आहे माझं.
ठीक आहे, चला व्यवस्थित. सर, ते ऑनलाईनचं का म्हणे?
का ऑनलाईन?
म्हणजे याच्यात हयातीचा दाखला ऑनलाईन करावा लागतो म्हणे?
नाही.
नाही ना, ऑफलाईनच आहे ना पूर्ण? ओके, ठीक आहे, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, ऑफिसमध्ये आलेलो आहे आपण आणि सगळं वृद्ध आणि संजय गांधी दिव्यांगांचं स्पेशल आहे आणि वृद्धांचं स्पेशल आहे. तुम्ही बघू शकता, आज ऑफिसमध्ये आलेलो आहे. आता आपण जाणार आहे बँकमध्ये. बँकमध्ये आता आपण करणार आहे के वाय सी. त्यानंतर चला के वाय सी करा करूया. ठीक आहे मित्रांनो, आलेलो आहे आपण बँकेमध्ये. आता बँकेमध्ये आपण जाऊन के वाय सी करूया.